आता मी पोचलेले आहे. बघा किती महिला आलेल्या आहेत, किती मस्त वाटतंय ना. चला पूजन करून घेऊ आपण.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या 5:30 वाजलेले आहेत. तर मुलांचे टिफिन वगैरे तयार करायचे चाललेले होते, स्वयंपाक करायचा चाललेला होता. माझा काय उपवास आहे, आज वटपौर्णिमा आहे, त्यामुळे माझा स्वयंपाक करायचा नाही, पण मुलांचा वगैरे करावा लागणारच आहे. तुमच्या दादांचा पण स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे ह्या दोघा तिघांचे डबे आहेत ते करून घेते. सकाळ सकाळी ना स्वयंपाक झाला की सगळं आवरलं असं वाटतं, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा स्वयंपाक करावा लागतो, कारण मुलांना टिफिन लवकर द्यावे लागते. कुणाचे कॉलेज लवकर आहे तर कुणाचं लेट स्कूल आहे, पण स्वयंपाक हे लवकर झालाच पाहिजे. आज मी कोबीची भाजी करते. तर कोबीची भाजी आमच्या घरामध्ये खूप आवडते, त्यामुळे मिरचीमधली करते, कारण मिरचीमधली कोबीची भाजी खूप टेस्टी लागते. रात्री मी ज्या कढईमध्ये पापड भाजलेले होते ना, ती कढई मी तशीच ठेवलेली होती. त्या कढईमध्ये 2 चमचे तेल होतं, त्यामुळे तशीच ठेवलेली होती. तर म्हटलं सकाळनं त्यामध्ये भाजी करायची. शेगडी चालू करून त्यावरती कढई ठेवली. कढईमधलं तेल गरम झालं की मी वाटण टाकून घेतलं. वाटण आपल्याला कशाचं करायचं आहे तर मिरची, अद्रक, लसूण या सर्वाचं वाटण बारीक असं करून घ्यायचं आहे. वाटण आपलं चांगलं भाजलं की त्यामध्ये आपल्याला कोबी टाकायची आहे. कोबी आपली चांगली 1 ते 2 मिनटं फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजेच वाफलून घ्यायची आहे. कोबी आपली चांगली वाफाली की आपल्याला लगेच हरभऱ्याची डाळ टाकायची आहे, म्हणजेच चणा डाळ टाकायची आहे. तर चणा डाळ आपल्याला भाजी चिरायच्या अगोदर ना अर्धा तास भिजत घालायची. चणा डाळ टाकल्याने भाजीला कोबीच्या खूप छान चव लागते, त्यामुळे चणा डाळ टाकून घ्यायची आहे. तर चणा डाळ टाकलेली होती, त्यानंतर बेसिक मसालेसुद्धा टाकले. हळद अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा असं टाकलं. त्यानंतर ते सर्व मसाले हलवून घेतले. त्यानंतर लगेच पाणी ओतायचं आहे. पाणी आपल्याला अंदाजे थोडंसं ओतायचं आहे, म्हणजे कोबीच्या भाजीच्या वरती पाव इंच येईल, कारण कोबीच्या भाजीला जास्त शिजवायची नाही. तर कोबीची भाजी मस्त अशी शिजलेली होती. तर मिरचीतली कोबीची भाजी आमच्या घरामध्ये सर्वांना आवडते आणि लागते सुद्धा खूप छान. तर भाजी आता झालेली होती, त्यामुळे आपण झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊ आणि पोळ्या करून घेऊ.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. परत एकदा माझ्या यूट्यूब मराठी चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता सर्व घरातलं माझं काम आवरलेलं आहे. दुपारच्या 2 वाजलेले आहेत. विघ्नेशला पण घालवून आली. आज चालत गेली होती विघ्नेशला घालवायला, कारण माझ्या स्कूटीचं काम निघालेलं, त्यामुळे मी चालत गेली. जायला अर्धा तास लागला आणि यायला अर्धा तास लागला, म्हणजे 1 तास त्यातच गेला माझा. 11 वाजताच माझं काम झालेलं आहे. तर आता जायचं आहे मला वड पूजण्यासाठी. तर वडपूजन करून येते मी. आता उशीरच झालेला आहे, 2:30 वाजलेले आहेत. तयारी करेपर्यंत 3 सव्वा 3 वाजतील. मी तयारी करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. चला.
तर आता सर्व तयारी माझी झालेली आहे, वड पूजण्यासाठी चाललेली आहे मी आता. तर चला जाऊन येऊ. गर्दी काही नसेल असं वाटतंय मला, कारण 3 वाजलेले आहेत त्यामुळे म्हणत्या. तर साधा सिंपल असा लुक केलेला आहे माझा, मी तुम्हाला दाखवते. तर बघा, ग्रीनवाली साडी घातलेली आहे. तर कशी दिसते मला ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. सर्व साहित्य काढलेलं आहे, ते जाऊन येऊ आपण वडपूजन करून. तर इकडे पण पिशवीमध्ये आंबे वगैरे घेतलेले आहेत, पानं वगैरे लागतात ना ते घेतलेले आहे. इथे सर्व काय घेतलेलं आहे, तांदूळ, साखर, धागा, अगरबत्ती, आरती, वटीचं सामान, करंडा, भरलेला एक पाण्याचा तांब्या. तर चला जाऊन येऊ आपण आता. 3:30 वाजून पण गेलेले आहेत. पिशवी पण घेत्या सोबत, कारण आंबे वगैरे आहे त्याच्यामध्ये, रुमाल, आंबे आणि पानं वगैरे लागतात ना वटीमध्ये घालायला, ते सर्व काही घेतले.
माझ्या घरापासून 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावरतीच शंकराचं मंदिर आहे. शंकराच्या मंदिराच्या बाहेर ना मैदान आहे, त्या मैदानामध्ये खूप मोठं असं वडाचं झाड आहे, तिथंच आपण पूजा करायला जायचं आहे. तर चला जाऊन येऊ.
आता मी पोचलेले आहे. बघा किती महिला आलेल्या आहेत, किती मस्त वाटतंय ना. चला पूजन करून घेऊ आपण.
तर तुम्हाला ना आज मी वटसावित्री पूजेची थोडक्यात कथा सांगणार आहे. वटवृक्षाची पूजा का करावी, त्यामागे काय कारण आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणवार याला खूप महत्त्व दिले जाते. तसंच आहे ना महाराष्ट्र, गुजरात, गोवा, राजस्थान या ठिकाणी आहे ना वटसावित्री महिना आहे ना खूप उत्साह व आनंदामध्ये साजरा केला जातो. आणि वटवृक्षाची पूजा वर्षातून एकदाच करतात. ज्येष्ठ पौर्णिमेला ना वटवृक्ष पौर्णिमा असं म्हणतात. वडाचं झाड आहे ना दीर्घ आयुष्य राहतं. या वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेशाचा वास असतो आणि या झाडाची पूजा केल्याने, जल अर्पण केल्याने, अक्षदा, हळदी, कुंकू हे सर्व काही वाहिल्याने आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभते किंवा वाढते आणि उत्तम आरोग्य लाभतं. आणि या दिवशी ना सर्व विवाहित स्त्री उपवास धरतात. वडाच्या झाडाला सफेद धाग्याने ना 7 वेढे मारतात आणि आपल्या मनातल्या इच्छा ना पूर्ण होतात. या वडाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व पूजा झाल्यानंतर आरती करून घ्यायची असते. वडाला मी फेऱ्या मारत होते. सर्व पूजा तर झालेली होती, फक्त आरती करायची राहिलेली होती. जाऊबाई पण माझ्यासोबत होत्या, पण त्या म्हटल्या व्हिडिओमध्ये आम्हाला घेऊ नको, कारण त्यांना कॅमेरा फेस करायला लाज वाटते, नको बोलल्या, त्यामुळे मी काही घेतले नाही. फक्त माझ्या एकटीचाच व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. तर आता वडाची पूजा राहिलेली आहे, ती करून घेते.
पूजा झालेली आहे, तर दाखवली मी तुम्हाला पूजा कशी झाली आपली. तर चला हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे महिलांना, तर लावून घेऊ.
खूप छान पद्धतीमध्ये आपण वडाची पूजा करून घेतली. आता आपण काही महिलांना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरून घ्यायची आहे. 5, 7 किंवा 11 अशा महिलांची किंवा बायकांची ओटी भरायची आहे. चला मी ओटी भरून घेते. इथं ना माझ्या जाऊबाई वडाच्या झाडाची पूजा करत होत्या, तोपर्यंत ना मी शंकराच्या मंदिरातनं जाऊन आले, दर्शन घेऊन आली. त्यानंतर विठ्ठल रुक्माईचं पण मंदिर आहे, तिथून पण दर्शन करून आली, कारण मला घरीसुद्धा लवकर जायचं आहे. खूप लेट झालेली होती, कारण 2च्या नंतरच पूजनाचं टाईम होतं, त्यामुळे मी लेट आलेली होती. आणि विघ्नेशलासुद्धा सकाळी सोडायला गेली ना, त्यामुळे खूप उशीर झालेला होता. तर मी इथं बसलेले आहे, त्यांची ओटी वगैरे भरायची होती म्हणून बसलेले आहे. तर इकडे बघा त्या उभ्या आहेत, तर त्या येत आहेत म्हणून थांबलेले आहे.
आता जाणार आहे घरी. आता आपण ही कुकरला डाळ लावायची आहे. अजून मी फ्रेश झालेली नाही, फ्रेश होणार आहे, पण म्हटलं कुकरला डाळ लावून घेऊ. वजनी प्रमाणात म्हणतात तर 300 ग्रॅम ही डाळ आहे. तर आपल्याला 3 वाटी डाळीला 4 वाटी पाणी घालायचं आहे. जेवढे आपल्याला येळवण लागतं ना तेवढे आपण पाणी ओतायचं आहे. तर मी आता 4 वाट्या ओतणार आहे आणि जर लागणार असेल आणि आपल्याला येळवणी तर त्याच डाळीमध्ये गरम पाणी ओतायचं आणि डाळ हलवून काढायचं, म्हणजे चांगली शेक होती त्याची पण. तर चला, आणि मसाले पण मी करून घेते. डाळ कुकरला लावल्याच्या नंतर 3 किंवा 4 शिट्या करून घ्यायच्या. जर तुमच्या कुकरच्या लगेच शिट्या होत असतील तर 5 करून घ्या, म्हणजे डाळ तुमची शिजली जाईल. तर मी आता लावून घेते आणि 5 शिट्या करून घेते, कारण माझ्या कुकरच्या शिट्या आहे ना ती लगेच होत्या त्यामुळे. तर चला मी लावून घेते आता. आता कुकरच्या शिट्ट्या 4 झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करू, कारण झालेली आहे डाळ आपली शिजलेली आहे. बारीक करून ठेवलेला होता कारण डाळ वरती उतू जात नाही म्हणून. तर बंद करू आता. तर इकडे मुलांना मॅगी ठेवलेली आहे.
पोळ्याबरोबर खाण्यासाठी इकडे दूध तापत ठेवलेलं आहे. तर चला, मॅगी झालेली आहे, मुलांना देऊ.
कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या होत्या. त्यानंतर कुकरनं आपला बारीक गॅसवरती थोडा वेळ ठेवला. त्यानंतर लगेच उतरून त्यातमधलं येळवणी काढून घेतलं. डाळ आपली खूप मऊ लुसलुशीत शिजलेली होती, कारण त्यामध्ये तेल टाकलेलं होतं ना, त्यामुळे डाळ आपली खूप छान मऊ लुसलुशीत शिजते आणि पुरणसुद्धा एकसारखा होतो. त्यामुळे त्या डाळीमध्ये आपण शिजता वेळी तेल टाकायचं थोडंसं. तर आपण गूळ घालता वेळी 300 ग्रॅम डाळीला 300 ग्रॅम गूळ घालायचा आहे. तुम्हाला जर कमी गोड हवा असेल ना तर तुम्ही कमी घालू शकता, म्हणजे 3 वाट्या डाळीला तुम्ही 2.5 वाटी गूळ घालू शकता. तर मी ते 3 वाटीला 3 वाटीच गूळ घातलेला आहे, कारण आमच्या घरामध्ये खूप गोड अशी पोळी आवडते, त्यामुळे एवढा गूळ घातलेला आहे. हा गूळ होता ना तो माझा गावचा गूळ होता, तर काळा गूळ होता, तो मी ना चहासाठी आणलेला होता गावावरून. तर काळा गूळ फॅटसाठी खूप चांगला आहे, त्यामुळे मी गावावरून घेऊन आलेली होती. तर इकडे बघा, मिक्सरमध्ये मी वेलचीसुद्धा बारीक केलेली होती ना, तीसुद्धा टाकलेली आहे. तर वेलचीचा वास आपल्याला पोळीमध्ये आल्यानंतर पोळीसुद्धा आपली पुरणपोळी खूप छान लागते, म्हणून मी वेलचीची पावडर तयार करून टाकलेली आहे. तर वेलचीची पावडर आपण गॅस बंद केल्याच्या नंतर टाकायची आहे किंवा लास्टला चालू असेल ना त्यावेळेलाच टाकायचं आहे, अगोदर टाकायची नाही ना तर वास आपल्या वेलचीचा सगळा जातो, त्यामुळे अगोदर कधीच टाकायची नाही. एका साईडला आपला पुरण होतोय आणि एका साईडला येळवण्याची आमटी बनवायची आहे. येळवण्याची आमटी बनवण्यासाठी मी शेगडी चालू करून पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलं. तेल थोडंसं ते जास्त टाकायचं आहे, कारण येळवण्याच्या आमटीला थोडी तरी जास्त आली ना तर खूप छान येळवण्याची आमटी लागते, म्हणून थोडंसं तेल जास्त टाकायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची. नंतर आपण अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं टाकलं की लगेच कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकला की लगेच आपण लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण एकदम छान मस्त असा वास येईपर्यंत करून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा. आणि त्यानंतर आपण मसाले टाकायचे आहेत. मसाले कोणकोणते टाकायचे आहेत? तर मसाले आपल्याला बेसिकच टाकायचे आहेत. हळद पावडर, जिरा पावडर आणि धना पावडर हे 3च मसाले आपल्याला ह्यामध्ये टाकायचे आहेत. तर मी मसाले सर्व टाकून घेतले. त्यानंतर सगळे मसाले हलवून घेऊ. आता लाल तिखट मसाला 1.5 चमचा आणि खोबरं लसूण घातलेलं बारीक केलेलं 2 चमचे टाकलेलं आहे. आता सगळा मसाला आहे तेलामध्ये चांगला फ्राय होऊन द्यायचा. येळवणी काढलेला असताना ते ओतायचं आहे. तर मी आता चांगला मसाला भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये येळवणी ओतून घेऊ. या साईडला आपला पुरण तयार करायसाठी ठेवलेला होता. तर पुरण आपला कसा तयार झालेला आहे तो समजायचा. आपला चमचा आहे तो पुरणच्या मधोमध उभा करायचा. जर तो उभा राहिला तर पुरणमधलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि पुरण आपला तयार झालेला आहे असं समजायचं. तर पुरण आपला मस्त मऊ लुसलुशीत झालेला होता. इकडे येळवण्याची आमटीसुद्धा 2 मिनटं चांगली उकळलेली होती. आता आपण गॅस बंद करून टाकू, म्हणजे जास्त पण उकळायची नाही येळवण्याच्या आमटीला, नाही तर चव चांगली लागत नाही. तर मस्त अशी झालेली होती. तर रंग पण बघा किती सुंदर आलेला होता. आता मी इकडे पुरण पण तयार करून घेते. पुरण आपल्याला गरम गरम जर तयार केलं ना तर चांगला तयार होतो आणि पटदिशी होतो. त्यामुळे खोलगट चमचा घ्यायचा आहे. चाळण जर तुमच्याकडे असेल ना पुरणची तर या चाळणीवरती खोलगट चमचा घेऊन त्याचा काठ आहे तो फिरवायचा आहे, म्हणजे पुरण सर्व खाली पडला जातो. तर बघा मस्त असा पुरण झालेला आहे आपला तयार. तर वेलची घातलेली होती ना, त्याची थोडी वेलची राहिलेली होती, ती सुद्धा तुम्हाला दिसते काळी काळी. तर चला सर्व पुरण आहे ते करून घेते. तर आता आपण पोळ्यासाठी लागणारी जी कणिक आहे ना ती मळून घेऊ. कणिक मळीसाठी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे कुंड्यामध्ये आणि त्यामध्ये तसंच पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. तर चाळलेलं पीठ आहे म्हणून मी काही चाळलं नाही आता, त्यामुळे तसंच घेऊन मळून घेणार आहे. तर थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला चांगली कणिक घट्ट मळायची आहे आणि घट्ट मळल्यानंतर मस्त अशी कणिक मळून घ्यायची आहे. एकदम पाणी घ्यायचं नाही, आता कणिक आपली आहे ती पातळ होऊन जाईल आणि पोळ्या आहेत लाटता वेळी चांगल्या येणार नाहीत. कणिक आपली आपटून व्यवस्थित एकदम मळलेली आहे. कणिक जर आपटली ना तर खूप छान पोळ्या येतात आणि एकदम लबरासारखी कणिक तयार होते. त्यामुळे आपटायची आहे थोडीशी कणिक, नाही तर तुमच्याकडे जर तुंब्या असेल खलबुद्याचा त्यांनीसुद्धा तुम्ही केली तरीसुद्धा कणिक चांगली होते. तर आता मस्त कणिक करून घेतलेलं आहे, तीसुद्धा 10-15 मिनटं चांगली भिजून देते. तोपर्यंत मी भांडी घासून घेते.
आता सर्व काम झालेलं आहे आपलं, फक्त पोळ्या आणि भजी राहिलेले आहेत. आणि गुळवणी ठेवते या गॅसवरती आणि पोळ्या लाटाय घेते. भात तर इकडे लावलेला आहे आपण, पुरण करून घेतला, कणिक मळली, भांडी घासली, झाडू वगैरे मारला. आता सर्व काही झालेलं आहे. एका साईडला गुळवणी ठेवते आणि त्यानंतर पोळ्या करायला घेते. तर मी गुळवणी साखरेचंच करणार आहे, साखर टाकणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गुळाचं सुद्धा करू शकता, गुळाचं सुद्धा गुळवणी खूप छान लागतं. तर मी साखरेचं करणार आहे, कारण पुरणपोळ्या आहेत त्या गुळाच्या आहेत, त्यामुळे साखरेचं गुळवणी छान लागेल. तर या गॅसवरती आता ठेवून देते. 1.5 ग्लास पाणी आहे याच्यामध्ये आणि यामध्ये आता साखर टाकून घेते. ही एक वाटी टाकली, त्यानंतर अर्धी वाटी टाकली, म्हणजे 1.5 वाटी. छोटी वाटी आहे, मोठी नाही आहे. 1.5 वाटी साखर टाकलेली आहे. गुळवणी एका साईडला उकळून देते, तोपर्यंत मी पोळ्या करायला घेते. चला तर मग पोळ्या करायला घेऊ. किचन ओटा आहे ते स्वच्छ करून घेते, क्लीन करून घेते, स्वच्छ कोरडा करून घेते, कारण धुतलेला आहे पण थोडासा कोरडा करून घेतला ना म्हणजे पळपूट ठेवायला बरं पडेल. पीठ वगैरे सांडल्यानंतर लगेच पुसून घ्यायला येईल, त्यामुळे मी कोरडा करून घेतला. आता याच्यावरती पळपूट ठेवते. पळपूट सुद्धा धुवून घेतलेला आहे, पळपुटाला आपल्या पुसून घ्यायचं आहे.
पुसून घेते पोळपाटाला पण, कारण धुवून घेतलेला होता ना म्हणून पुसून घेते. पोळ्या लाटायसाठी सर्व काही साहित्य लागतं ना ते घेतलेलं आहे. त्याची शेगडी पण चालू करायची आहे, तवा ठेवलेला आहे शेगडीवरती, पण गॅस काय आपण चालू केलेला नाही. त्यानंतर पोळी लाटता वेळी तांदळाची पिठी घेतलेली आहे, म्हणजे तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाच्या पिठाने खूप छान लाटता येतात पोळ्या, म्हणून मी घेतलेल्या आहे. मी करत असते अशा पोळ्या, खूप छान होतात. तर चला आपण पोळ्या लाटायला सुरुवात करू. त्यानंतर आपण इथं पुरण पण करून घेतले, तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हा बघा खूप छान असा बारीक झालेला आहे. त्यानंतर हे पीठ सुद्धा चांगलं भिजलेलं आहे, आपण मळून ठेवलेलं मस्त असं मळलेलं आहे, तेल लावून ठेवलेलं ना, खूप छान भिजलेलं आहे. आता मी पोळ्या करायला घेते.
तर इथे ना मी कणकीचा गोळा घेतलेला आहे. कणकीचा गोळा घेता वेळी जो आपला मोठा लिंबू असतो ना तेवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. तो गोळा चांगला तांदळाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचा. त्यानंतर त्याची गोल अशी वाटी तयार करून घ्यायची. त्यामध्ये बसल एवढा आपण पुरण घालायचा आहे. तर पुरण मी भरपूर असा घालते, कारण जास्त पुरणवाल्या आमच्या घरामध्ये खूप साऱ्या पोळ्या आवडतात, त्यामुळे मी भरपूर पुरण घालत असते. तर आता इथे आपण याचं तोंड आहे ना ते बंद करून घ्यायचं. तोंड बंद करता वेळी सर्व कडा आहेत एकत्र आल्या पाहिजे आणि त्यानंतरच हा गोळा तयार करायचा. तर मस्त असा छान असा गोळा तयार झालेला आहे. हा बघा खूप सुंदर असा गोळा तयार झालेला आहे. दुसराही गोळा असाच तयार करून घेऊ. तर ही छोटी पोळी केलेली आहे ना, सर्वात पहिल्यांदा मी अग्निदेवताला देणार आहे, म्हणजे शेगडीला ठेवणार आहे. म्हणजे आपल्या किचनमध्ये शेगडीवरती अग्निदेवता वास करत असते, त्यामुळे आपण पहिल्यांदा कुठलाही गोडाधोडीचा घास केला तर पहिल्यांदा शेगडीला ठेवायचा, त्यामुळे मी ठेवलेली आहे. आता सर्व पोळ्या आहेत त्या अशाच करून घेते. तर मस्त अशा पोळ्या टम्म फुगणार आहेत. आपण पोळी भाजता वेळी तूप सोडायचं आहे. आपल्याकडे जर तूप असेल तर तूप सोडायचं, खूप छान पोळी लागते. तर बघा किती टम्म अशा पोळ्या फुगतायत.
तर काळ्या गुळाच्या पोळ्यांना एवढ्या छान आणि मऊ लुसलुशीत होतात, तोंडात घालताच विरघळतात. त्यामुळे मला काळ्या गुळाची पोळी खूप आवडते. आमच्या घरामध्ये सर्वांना काळ्या गुळाची पोळी आवडते. आपल्या पोळ्या तर तयार करून झालेल्या होत्या, पण मी कांदा भजी भाजत होती, कारण पोळ्यासंग कांदा भजी खूप छान लागतात. पापडसुद्धा तळलेले होते. त्यानंतर येळवण्याची आमटी बघा किती मस्त झालेली आहे, त्याच्यावरती तरंगसुद्धा खूप छान आलेले आहे. स्वयंपाक झालेला होता. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि जेवून घेते.
तर व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. आता सर्वजण जेवाय बसत्या, देवाला नैवेद्य वगैरे दाखवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.